हे मी माझ्या वडिलांना पण सांगतो आणि तुला पण सांगतो की सगळ्यात घातक माणूस तो जो गाडीत बसतो.
विखे हे वर्षानुवर्ष नगर जिल्ह्याचं राजकारण सांभाळत आहेत. राजकारणात त्यांची चौथी पिढी काम करते. नगरची राजकीय गणितं जुळवण्यासाठी विखेंशिवाय दुसरा नेता सध्या नाहीये. त्याच विखेंमध्ये आता एक गोष्टीवरून चर्चा रंगली आहे. भर स्टेजवर माजी खासदार सुजय विखेंनी मंत्री असलेल्या राधाकृष्ण विखेंना एक सल्ला दिलाय. विरोधकांपेक्षा गाडीत बसणाऱ्या कार्यकर्त्यांकडून सावध राहिलं पाहिजे असा सल्ला थेट सर्वांसमोर मुलगा असलेल्या सुजय विखेने वडील राधाकृष्ण विखेंना दिल्याने विखेंच्या गाडीत नेमकं कोण कोण बसतं आणि त्यावरून विखेंमध्ये काही घडलंय का अशी चर्चा रंगली आहे. पहा सुजय विखे नेमकं काय म्हणाले.
तर तुमच्या गाडीत आणि सगळ्यात सावध, मी अक्षयला आवर्जून सांगेल, सगळ्यात सावध जर कोणापासून राहायचं असेल, तुला विरोधकापासून सावध राहायचं नाहीये, सगळ्यात पहिले सावध जर राहायचं असेल तर तुझ्या गाडीत बसणाऱ्या माणसापासून सावध राहा, तर तू राजकारणामध्ये पुढे जाशील. हे मी माझ्या वडिलांना पण सांगतो आणि तुला पण सांगतो की सगळ्यात घातक माणूस तो जो गाडीत बसतो. मी म्हंटलो ना की मी हसवणार सगळ्यांना. जो माणूस गाडीत बसण्यासाठी घाई करतो ना तो उतरले लावालावी केल्याशिवाय उतरणारच नाही या संकल्पनेतून तो गाडीत चढतो. काय करायचं गाडीत, काय बसाय आमच्या गाडीत, मग तू घेऊन जा गाडी बाबा, मी मोटरसायकलवर येतो, अजून काय. हे सगळ्यात घातक प्राणी आहे. नगर ते राहुरी ते बुऱ्हाणनगरचा प्रवास पार करत इतके सल्ले देणारे लोक गाडीत बसतात. मला नगर ते इथून पार करत इतके सल्लागार गाडीत बसतात. ठीक आहे, मी पडलो, पराभूत झालो, जीवनातून मी भरपूर शिकलो, यातून अक्षय सुरुवात करतोय, पण म्हणून माझ्या तुला विनंती, कोणीही काही सांगितलं तर पहिलं फोन लावून हक्काने विचारायचं की हे तुम्ही केलंय का.
राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा अक्षय कर्डिलेला राजकारणात सक्रिय करण्यासाठी विखे मैदानात उतरले आहेत. अक्षय कर्डिले यांना विधानसभेची उमेदवारी मिळावी यासाठी कर्डिले समर्थकांनी मेळावा आयोजित केला होता. यावेळी राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे, संग्राम जगताप उपस्थित होते. यावेळीच बोलताना सुजय विखेंनी अक्षय कर्डिलेंना हा सल्ला दिला. त्याचवेळी त्यांनी वडिलांचंही नाव घेतलं. त्यावर राधाकृष्ण विखेंनीही बोलकी प्रतिक्रिया दिली. कार्यकर्ते ज्यावेळी गाडीत बसतात त्यावेळी आपले कान पक्के ठेवले पाहिजेत. गाडीत बसणाऱ्या कार्यकर्त्यांचे किती ऐकावं आणि किती सोडून द्यावं हे आपण ठरवायचं, असं राधाकृष्ण विखे यावर म्हणाले.
गाडीत सहसा मी कोण घेतही नाही आहे. असं आहे, कार्यकर्ते बसतात, आपले फक्त कान कान पक्के ठेवले पाहिजे. हा राजकारणात सगळ्यात मोठा मुद्दा आहे. गाडीत बसणाऱ्या माणसाला त्याचं किती ऐकायचं, किती सोडून द्यायचं. गाडीत उतरल्यानंतर आपण काय ते विचार करायचा प्रत्येकाचा आता राजकारणाच्या गोष्टी आहेत, पण निदान मला वाटतं हा सुजय दिलेला सल्ला हा कार्यकर्त्यांना सुद्धा आहे, सगळ्यांनाच तो सल्ला महत्वाचा आहे.
कार्यकर्त्यांची नेत्यांच्या गाडीत बसण्यासाठीची कसरत आपण नेहमी पाहतो. अगदी मोठे नेतेही आपल्या वरिष्ठांच्या गाडीत बसण्यासाठी धावपळ करतानाची उदाहरणं आहेत. पण आता त्यावरून इतकं काही घडतं ते पहिल्यांदाच नेत्याकडून सांगितलं गेल्याने चर्चा रंगली. कार्यकर्त्यांमुळे नेत्यांमध्ये भांडणं लागतात का अशी चर्चा रंगली. आता विखेंच्या गाडीत नेहमी बसणाऱ्यांकडे लोकांनी संशयाने पाहिलं तर नवल वाटू नये. विखेंमध्ये रंगलेली ही जुगलबंदी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.